GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या या प्रलंबित मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक सामान्य प्रशासन विभागानं आज निर्गमित केलेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं काय ती नेमकी बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक 24/1/2024 रोजी निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की माननीय सुबोधकुमार समितीच्या अहवालानुसार अप्पर मुख्य सचिव वित्त व अपर मुख्य सचिव सेवा यांच्यासोबत संघटना प्रतिनिधींशी चर्चा करण्यासाठी गुरुवार दिनांक 25/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता, म्हणजे आज 5 वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या दालन 6वा मजला येथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीला उपस्थित राहण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्यामुळं राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या पेन्शनधारकांच्या junipension योजनेच्या प्रलंबित मागणीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये junipension योजना आणि इतर प्रलंबित मागण्यासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. त्यामुळं राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी खुशखबर आपल्याला म्हणावी लागेल. तर ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.